नमस्कार यूट्यूब फॅमिली, मराठी चित्रपटसृष्टीचा सुवर्ण काळ गाजवलेला आणि हिरो या शब्दाला साजेसा असा चेहरा म्हणजे अजिंक्य देव. अजिंक्य देव यांनी फक्त मराठी सिनेमा इंडस्ट्रीतच नाही तर बॉलिवूड आणि हॉलिवूडमध्ये काम केले आहे. अजिंक्य देव ज्येष्ठ अभिनेते रमेश देव यांचा धाकटा मुलगा आहे. अजिंक्य देव यांची पत्नी कोण आहे आणि ती कोणत्या क्षेत्रामध्ये काम करते हे जाणून घेण्यासाठी आपण उत्सुक आहात का? तर चला जाणून घेऊया ज्येष्ठ अभिनेते अजिंक्य देव यांच्या पत्नीविषयी. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. मित्रांनो, अजिंक्य देव यांच्या पत्नीचे नाव आरती देव असे आहे. आरती देव लाईमलाईट पासून दूर राहणे पसंत करते. अजिंक्य देव आणि आरती देव यांची लव्ह स्टोरी खूप हटके आहे. अजिंक्य देव हे पार्ले कॉलेजमध्ये होते. त्यावेळी ते बी एस सी च्या पहिल्या वर्षात होते. त्यांच्याच वर्गात आरती देखील शिकत होत्या. आरती यांना पाहताच अजिंक्य देव त्यांच्या प्रेमात पडले होते. त्यांचा मित्रांचा एक ग्रुप होता. ते ग्रुपमधून ट्रेकिंगला जात असत. त्यांचे बोलणे वाढले पण जवळीक निर्माण झाली नव्हती आणि हळूहळू त्या दोघांमध्ये जवळीक संबंध निर्माण झाले आणि त्या दोघांचे लग्न झाले. मित्रांनो, अजिंक्य आणि आरती यांना दोन मुले असून मोठ्या मुलाचे नाव आर्य असून तो सहाय्यक दिग्दर्शक म्हणून हिंदी सिनेमा इंडस्ट्रीत कार्यरत आहे. त्यांना तनया नावाची मुलगी असून ती स्पेशल चाइल्ड आहे. अजिंक्य आणि आरती यांना स्पेशल चाइल्डसाठी एक शाळा सुरू केली आहे. या माध्यमातून स्पेशल चाइल्ड असलेल्या मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी ते प्रयत्न करत असतात. मित्रांनो, अजिंक्य देव यांनी एकोणावीसशे पंच्याऐंशी साली अर्धांगिनी या चित्रपटातून सिनेमा इंडस्ट्रीत पदार्पण केले. दोन वर्षानंतर एकोणावीसशे सत्याऐंशी साली त्यांनी सर्जा हा या चित्रपटात काम केले. हा चित्रपट सुपरहिट ठरला. या चित्रपटामुळे त्यांनी फक्त राष्ट्रीय पुरस्कारच जिंकला नाही तर त्यांचा प्रचंड चाहता वर्ग निर्माण झाला. मराठी सिनेमासृष्टीनंतर त्यांनी बॉलिवूडकडे आपला मोर्चा वळवला. दोन हजार चार साली ऑन मेन ॲट वर्क चित्रपटातून बॉलिवूडमध्ये पदार्पण केले. त्यानंतर त्यांनी आणखी काही चित्रपटात काम केले. तर मित्रांनो, आपल्यांना दिग्गज अभिनेते अजिंक्य देव यांच्या कारकिर्दीविषयी आणि त्यांच्या फॅमिलीविषयीची माहिती कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा.